तुमच्या बाईट पर्यंत आलो, तुमच्या या.
तुम्ही तुम्ही बोलला नाही बोलला.
तुम्ही नाही बोलले की दादा आम्ही मागे येतो निघून. म्हणजे कुणी नेता असलं की आम्ही मागे निघून येतो.
दादा, आणि नेहमीच आहे, नेहमीच आहे.
हे पोलीस म्हणतात जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आणा म्हणून. आता कसं आणायचं जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र?
बरं, आता चौबेजी, अहो चौबेजी.
बोल.
आणि नेहमीच आहे दादा, हे
ए, रोल कर रे.
अरे थांबतो दादा.
नेहमीच, म्हणजे काहीच नाही.
चौबेजी यांची एक अडचण आहे की ते म्हणतात मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपले तुमच्या बंदोबस्तामुळे ते लोक पुढे येऊन देत नाही. वास्तविक हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहेत, तर त्यांना पुढे येऊन दिलं पाहिजे, त्यांना थांबवलं नाही पाहिजे.
त्या दिवशी गृहमंत्र्यांनी सांगितलं तरी पण असंच करतात.
नाही, यांना सरांना फोन केला तरी अशीच परत
आता 4-5 दिवसापूर्वी सांगितलं.
आता आता मी तुमच्या देखतच चौबेजींना सांगितलं ना,
अडचण आली.
नाही, मी तुमच्याशी बोलतो हा, आणि ते एक आपण
तेवढी काळजी घ्या. देवेंद्र येऊ द्यात, मी येऊ द्यात, एकनाथराव येऊ द्यात, जरी Z+ आम्हाला असली तरी यांना आम्हाला बोलायचं नाही बोलायचं तो आमचा अधिकार आहे, परंतु त्यांना काही विचारायचं असतं तर तेवढं करून द्या.
हा, नाही बोलले आम्ही मागे येतो लगेच.
नाही सर, मी मेकॅनिझम
दोन बाईट फक्त
गोपाल सर, थोडं मागे प्लीज.
डेव्हलप करतो बरोबर चर्चा करून त्यांच्या.
पिंपरी चिंचवडमध्येच होतं पण सर हे.
दादा, पुण्यात काल बाईट घेतलं, एवढं गर्दीत तुमचा बाईट, पण कुठल्या पोलिसांनी आम्हाला मागं नाही घेतलं. इथं आम्हाला इथपर्यंत येऊन दिलं नाही
ठीक आहे बाबा, काय काळजी घेतात काय काय
दादा.
नाही, आता काही नाही.
ठीक आहे, ठीक.
आता हे का मी जे काही.
छोट.